पाण्यासाठी 100 आणि कॉफीसाठी ₹700 घेतल्यास मल्टिप्लेक्स बंद होतील, असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलेलं आहे. सुप्रीम कोर्ट पाण्यासाठी 100 आणि कॉफीसाठी ₹700 जे आकारले जातात त्या संदर्भात या भाष्य करण्यात आलेलं आहे. तर तिकिटांसोबतच खाद्यपदार्थ आणि पाण्यासाठी आकारल्या जाणाऱ्या जास्तीच्या दरांबद्दल सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. पाण्यासाठी 100 आणि कॉफीसाठी ₹700 घेतल्यास लोक मल्टिप्लेक्समध्ये येणं बंद करतील आणि थिएटर रिकामे होतील, असं निरीक्षण कोर्टानं एका याचिकेच्या दरम्यान नोंदवलेलं आहे. Multiplex Association ऑफ इंडिया आणि इतर संस्थांनी कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना विक्रम नाथ आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठानं मल्टिप्लेक्समधील तिकीट आणि खाद्यपदार्थांसाठी जास्त पैसे घेतले जात असल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर असंच सुरू राहिल्यास हे मल्टिप्लेक्स बंद होतील, असं निरीक्षण सुद्धा या सुनावणी दरम्यान नोंदवण्यात आलेलं आहे. एकंदरीतच या दरांबाबत सुप्रीम कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तिकिटांचे दरही कमी करण्याची कोर्टानं सूचना केली आहे आणि या संदर्भात आता Multiplex Association नेमका काय निर्णय घेणार, काय विचार विनिमय करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. तर पाण्यासाठी 100 आणि कॉफीसाठी ₹700 मल्टिप्लेक्समधील चित्रपटांच्या तिकिटांसोबत आकारले जातात आणि याच मुद्द्यावरून एक याचिका दाखल करण्यात आलेली होती. या याचिकेवर सुनावणी घेत असताना सुप्रीम कोर्टानं काही महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय.